शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र कृष्णा गलांडे तुमचं स्वागत करतो शेतकऱ्यांचा सोबत या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एका नवीन प्रोडक्टबद्दल पाहणार आहोत. तर आज आपण ही जी माझ्या हातात पाहताय ही Ardour seeds India private limited या कंपनीचे विजय या व्हरायटीचं पॅकेट आहे. तुम्ही हे पाहू शकता. ही जी व्हरायटी आहे ही थंडी चालते, म्हणजे हिचा जो सर्वसाधारणपणे लागवडीचा जो काळ आहे तर तो मे पासून नोव्हेंबर पर्यंत या व्हरायटीची तुम्ही लागवड करू शकता. आणि त्यानंतर ह्याच कंपनीची दुसरी विराट या नावाची व्हरायटी आहे, तर ती व्हरायटी तुम्ही डिसेंबर पासून अगदी मे महिन्यापर्यंत लागवड करू शकता त्या व्हरायटीची. आता आपल्या हातात आज विजय या व्हरायटीचं पॅकेट आहे, तर मी तुम्हाला विजय या व्हरायटीचे वैशिष्ट्य सांगतो. साधारणपणे ही जी व्हरायटी आहे रोप लागवडीच्या नंतर ही 60 ते 65 दिवसात तयार होणारी व्हरायटी आहे. आणि ह्या व्हरायटीचं वजन, फळांचं जे वजन आहे ते 3 ते 6 किलोपर्यंत वजन भरते. ही जी व्हरायटी, हिचं जे वरच्या बाजूची जी स्किन आहे ती खूप जाड असल्यामुळे एक्सपोर्टसाठी ही व्हरायटी खूप छान आहे. आणि वरची जी स्किन आहे व्हरायटीची तर ती गडद हिरव्या रंगाची आहे आणि आतील जो गर आहे तो अतिशय लाल असा आहे. तर येणाऱ्या काळात आता जी थंडी आहे, येणारा काळ जो आहे तर त्या थंडीच्या काळात शेतकऱ्यांनी विजय या व्हरायटीची लागवड करून भरघोस असं उत्पादन घ्यावं. आणि ही व्हरायटी सर्वत्र उपलब्ध आहे. तसेच आपल्या जवळच्या कृषी सेवा केंद्रामध्ये आपण या व्हरायटीची चौकशी करून आपण बियाणे मागवू शकता. इथे वरच्या बाजूला मी माझा नंबर देतोय, तर आपण त्या ठिकाणी आपण कॉल करून ह्या व्हरायटीची बुकिंग करू शकता. येणाऱ्या काळात आपण आमच्या चॅनलवरती असाच प्रतिसाद राहू द्या. भविष्यात आपण सर्व प्रकारचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. खूप सारे ॲग्रिकल्चर सेक्टरमधील प्रोडक्ट हे तुमच्यापर्यंत माहितीच्या द्वारे आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हे अशीच कायम साथ राहू द्या. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.